बापूंना अभिवादन केल्यानंतर आज त्यांचा जो दिवसभरातला सगळा शपथविधीचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला सुरुवात होती. तो कार्यक्रम नेमका कसा असणार आहे आपण बघूया. या कार्यक्रमाची सगळी मांडणी आपण बघतोय. मधल्या खुर्चीवर मावळते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी बसतील, त्यांच्या डाव्या बाजूला नवे राष्ट्रपती कोविंद बसलेले असतील, तर मुखर्जींच्या उजव्या बाजूला सरन्यायाधीश खेहर बसलेले असतील. उर्वरित दोन खुर्च्यांवर उपराष्ट्रपती आणि लोकसभा अध्यक्षा बसलेले असतील. हाच तो ऐतिहासिक सेंट्रल हॉल आहे ज्या ठिकाणी हा सगळा कार्यक्रम पार पडणार आहे. दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी सरन्यायाधीश खेहर हे कोविंद यांना शपथ देतील. त्यानंतर प्रणव मुखर्जी आणि Ramnath Kovind हे खुर्च्यांची अदलाबदल करतील. लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन कोविंद यांना भाषणासाठी बोलावतील आणि राष्ट्रपती कोविंद यांचं भाषण सुमारे 15 मिनिटं सुरू राहील. या सोहळ्याला कोविंद यांच्या परिवारातले 11 सदस्य हजर राहणार आहेत. या सोहळ्याला सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना देखील आमंत्रण पाठवलेलं आहे. आणि हा सगळा ऐतिहासिक सोहळा ABP माझावर तुम्ही पाहणार आहात. या सगळ्या सोहळ्यातली दृश्य, या सगळ्या सोहळ्याचा कार्यक्रम.